नाशिक शहरात मोबाईल चोरी करणाऱ्या एका सराईत आरोपीला गंगापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं अवघ्या काही तासात जेरबंद केलंय. आरोपीकडून तब्बल 1,63,000 रुपयांचे 9 मोबाईल जप्त करण्यात आलेत. घटना अशी की फिर्यादी रमेश मोंढे हे गंगापूर रोड बेंडगुळे नगर येथे इमारतीच्या कामावर असताना पार्किंगमध्ये चार्जिंगला ठेवलेले 2 मोबाईल कोणीतरी अज्ञातानं चोरी केले होते. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. गुन्ह्याचा तपास करत असताना गुन्हे शोध पथकातील अंमलदार सोनू खाडे आणि गोरख साळुंके यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी आनंदवल्ली ब्रिज परिसरात फिरत आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पथकाने सापळा रचून आरोपी आदित्य विजय शिंदे, राहणार आनंदवली, नाशिक याला शिताफीनं ताब्यात घेतलंय. चौकशीमध्ये त्याने मोबाईल चोरीची कबुली दिली आहे. त्यानंतर अधिक तपासामध्ये नाशिक शहरातील विविध ठिकाणांहून चोरी केलेले तब्बल 9 मोबाईल पोलिसांनी हस्तगत केलेत. जप्त केलेल्या मोबाईलची एकूण किंमत 1,63,000 रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक आयुक्त नितीन जाधव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, गणेश रेहरे, अंमलदार सोनू खाडे, गोरख साळुंके, सुजित जाधव, तुळशीदास चौधरी आणि भागवत थवील यांनी ही कामगिरी बजावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हवालदार महाले करताय. पोलिसांच्या या जलद कारवाईमुळे नाशिक शहरातील मोबाईल चोरीच्या घटना उघडकीस येत असून नागरिकांकडून पोलिसांचं कौतुक होत आहे.